नमस्कार, मी संदीप सावरकर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की UDISE पोर्टलमध्ये teacher module कसं अपडेट करायचा, आपल्या टीचर्स कसं ॲड करायचं, इम्पोर्ट एक्सपोर्ट कसं करायचं याबद्दलची माहिती पाहणार आहोत. चला आता सर्वात पहिले ॲड न्यू टीचिंग स्टाफमध्ये आपण क्लिक केलेला आहे आणि इथे पहा, इथे जर का आपल्याला आपले शिक्षक यांना ॲड करायचं असेल तर करायचं काय, सर्वात पहिले तर त्यांचं आधार कार्ड आपल्याजवळ असणे महत्त्वाचं आहे. त्यांचं आधार कार्डमध्ये जसं नाव आहे, ज्या प्रकारचं स्पेलिंग आहे, जो डेट ऑफ बर्थ दिलेला आहे तो डेट ऑफ बर्थ, तो स्पेलिंग इथं व्यवस्थित फिलअप करणे आहे. ते व्यवस्थित फिलअप केल्यानंतरच ते ॲड तर होऊन जाणार आहे, असं काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. पण जेव्हा आपण आधार व्हॅलिड करत असताना तेव्हा जसं विद्यार्थ्यांचा आपण आधार व्हॅलिड करतो तेव्हा प्रॉब्लेम येत असतो आधार मिसमॅच वगैरेचा. चला तर पाहूया आपले teacher कसं ॲड करायचं. सर्वात पहिले तर मी पाहून घेतो ते ज्या शिक्षकाला मी ॲड करत आहे ते ऑलरेडी ॲड आहे किंवा नाही. इथे मी पाहिलं आहे, नाव सर्च केलं आहे, नाव त्याचं सर्च काही होत नाही आहे, याचा अर्थ तो शिक्षक इथे नाही आहे. म्हणून करायचं काय आपल्याला, ॲड टीचिंग स्टाफ इथं क्लिक करायचं आहे आणि सर्वात पहिले आधार कार्डमध्ये जसं नाव आहे त्या पद्धतीचं, त्या प्रकाराचं सर्व नाव, पूर्ण नाव इथं लिहायचं आहे आणि स्पेलिंग जसं आधार कार्डमध्ये लिहिलेलं आहे त्या पद्धतीचं स्पेलिंग इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर जेंडरचं सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल काय आहे, तर डेट ऑफ बर्थ व्यवस्थित जे आधार कार्डमध्ये दिलेलं आहे किंवा आपल्या शिक्षकाचा जो डेट ऑफ बर्थ आहे तो डेट ऑफ बर्थ इथं फिलअप करणे आहे. आता डेट ऑफ बर्थ सर्व व्यवस्थित फिलअप केल्यानंतर समोर दिसत आहे आपला स्टॉप कोड, याचा सध्या गरज नाही आहे. मग कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर हायर एज्युकेशन कोणती आहे, ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे किंवा MPhil आहे, इथं पोस्ट ग्रॅज्युएट मी सिलेक्ट करतो. आणि डिग्री कोणती आहे ते डिग्री सिलेक्ट करायचं आहे, हायेस्ट क्वालिफिकेशन कोणती आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आणि इथे मोबाईल नंबर फिलअप करणं आहे. आपला teacher चा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे टाकावा आणि मोबाईल नंबर व्यवस्थित टाकल्यानंतर समोर आपल्याला ईमेल दिसत आहे, ईमेल पण व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. इथे मी ब्लर करत आहे कारण की सेक्युरिटी इश्यू आहे. आता ईमेल वगैरे इथे मी टाकत आहे, ईमेल टाकलेला आहे, कॅपिटल लेटर झाला. आता स्मॉल लेटरनं आपल्याला सर्व ईमेल इथं टाकायचं आहे. आता ईमेल टाकल्यानंतर समोर आपल्याला आधार नंबर ऑफ स्टॉप, इथं म्हणजे आपला जो स्टॉप आहे, आपला जो कर्मचारी आहे त्याचा आधार नंबर, जो काही आधार नंबर आहे तो इथं फिलअप करायचा आहे. आणि आधार नंबर व्यवस्थित फिलअप करणे गरजेचं आहे कारण का त्याच्या व्यतिरिक्त आपला जो teacher आहे तो व्हॅलिड होणार नाही आहे. आता आधार नंबर फिलअप केल्यानंतर आधारमध्ये जसं नाव लिहिलेलं आहे, जसं स्पेलिंग वगैरे जेवढं काही स्पेलिंग आहे ते एक एक स्पेलिंग न वगळता सर्व स्पेलिंग अचूकपणे इथं लिहिणं आहे. आधार कार्डमध्ये जसं दिलेलं आहे तसंच सेम टू सेम इथं लिहून घेणं आहे. आता आधार कार्डप्रमाणे इथं नाव लिहिलेलं आहे मी आणि इथं विचारलेलं आहे सब्जेक्ट कोणत्या इयत्तेपर्यंत आपला teacher कोणत्या इयत्तेपर्यंत तो सब्जेक्ट शिकला आहे. तर इथं मॅथमॅटिक्स दिला आहे, सायन्स, इंग्लिश, सोशल सायन्स वगैरे दिलं आहे. मग कोणत्या इयत्तेपर्यंत किंवा कोणत्या वर्गापर्यंत, हायर एज्युकेशन किंवा सेकंडरी किंवा ग्रॅज्युएटपर्यंत विषय शिकलेला असेल तर इथं ते लिहायचं आहे. आणि पुढं आपल्याला नेचर ऑफ अपॉइंटमेंट कॉन्ट्रॅक्ट आहे, परमनंट, रेग्युलर आहे, जे काय आहे ते सिलेक्ट करणं आहे. आणि डेट ऑफ जॉईनिंग, इथं आपल्या कर्मचारीचा डेट ऑफ जॉईनिंग कधी आपला कर्मचारी आपल्या प्रेमायसेसमध्ये आपल्या शाळेमध्ये कधी रुजू झाले तर तो दिनांक इथं आपल्याला टाकायचा आहे. आणि किंवा त्याचा सर्व्हिसचा रुजू दिनांक इथं टाकल्यानंतर आपल्या शाळेत जर का आताच बदली करून आले असतील तर इथं आपल्या शाळेमध्ये कधी रुजू झाले तो दिवस, तो डेट इथं टाकायचा आहे आपल्याला. आता मी इथं डेट टाकतो. आता आमचा कर्मचारी जो आहे त्यांचा रुजू दिनांक इथे मी टाकत आहे. आता हे रुजू दिनांक मी इथे टाकलेला आहे आणि परत इथे रुजू या शाळेमध्ये कोणत्या दिनांकाला रुजू झाले तो तारीख इथे टाकलेला आहे. आणि सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्याबरोबर असा प्रकारचा मेसेज येईल जनरेट म्हणाचा. आता इथे टाईप ऑफ teacher आपल्याला मेन्शन करायचं आहे. teacher ऑन कॉन्ट्रॅक्ट हे जे कंत्राटी असेल तर कंत्राटी, परमनंट असेल तर. आणि कोणत्या क्लासला शिकवत आहे तो क्लास टाकायचा आहे. अपॉइंटमेंट फॉर लेवल TGT आहे का PGT आहे ती आपल्याला इथे टाकायचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर कोणता सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यांचा मेन सब्जेक्ट कोणता, ऑप्शनल सब्जेक्ट कोणता तो इथं टाकायचा आहे. आणि दुसऱ्या शाळेवरून किंवा असं डेप्युटेशन वगैरे काही आहे का त्याबद्दलची माहिती विचारलेलं आहे. ती माहिती डेप्युटेशन असेल तर येस किंवा नो असं टाकायचं आहे. आता इथे मी नो करतो कारण काय हे डेप्युटेशनचा आमचा काही विषय नाही आहे. मग कॉन्ट्रॅक्च्युअल आहे का डेप्युटेशन इथं जे काही माहिती आहे ते टाकायचं आणि अपडेट या बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथं काही माहिती विचारलेलं आहे. आता CWSN आहे का ही माहिती आपल्याला विचारलेलं आहे. इथं आमचा कर्मचारी CWSN नाही आहे तर इथं मी नो सिलेक्ट करतो. आणि कम्प्युटर येस कम्प्युटर, त्याच्यानंतर ट्रेनिंग रिसिवड, हो सब्जेक्ट ट्रेनिंग वगैरे रिसिव्ड झालेलं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला ट्रेनिंग गरजेचं आहे का बा, काही आता IT सेक्टरचं काही ट्रेनिंग असेल तर ते गरजेचं आहे समजा, म्हणून मी इथे एक ICT skill केलेलं आहे. त्याच्यानंतर निष्ठाचं तर झालेलाच असते, सर्वांचं आहेच म्हणा. आणि इथे subject, sorry, language, working language विचारलेला आहे. पहिला लँग्वेज कोणता, सेकंड लँग्वेज कोणता आहे, थर्ड लँग्वेज कोणता आहे, तो लँग्वेज आपल्याला इथे सिलेक्ट करून घेणं आहे. आणि त्याच्यानंतर विचारलेलं आहे whether train in safety and security audit of school ensuring child safety, मला यस करायचा. विचारलेलं आहे whether receive training on cyber safety and psychosocial aspect, yes करायचं. बाकीचं जे माहिती आहे SWSN, CWSN वगैरे, जे TET, CET वगैरे क्वालिफाईड असेल तर ती माहिती व्यवस्थित फिलअप करून घेणं आहे. आणि त्याच्यानंतर हे इथं विचारलेलं आहे का बा लॅपटॉप कम्प्युटर असं हाताळता येतं का, ते मी यस केला आणि अपडेट या बटनावर क्लिक केल्याबरोबर अशा प्रकारचा डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसत आहे. आता मी तो शिक्षक यांना सर्च करतो. आता मी सर्च केलेला आहे, पण इथे आता मी आधार व्हॅलिड करत असताना त्यांचं आधार व्हॅलिड होत नाही आहे, कारण की काहीतरी इश्यू इथे दाखवत आहे. Aadhaar number, name as per Aadhaar, gender, date of birth mismatch आहे. आता मी इथं आपला आधार कार्ड घेतला आहे. आधार कार्ड घेऊन मी इथं पाहतो की डेट ऑफ बर्थ किंवा नाव यांचे स्पेलिंग काही चुकलेलं आहे का बा. तर इथे बघा, मी इथे डेट ऑफ बर्थ चुकवलेला आहे. डेट ऑफ बर्थ जो आहे त्यांचा आधार कार्डमध्ये व्यवस्थित आता मी पाहून हे केलेलं आहे आणि आता चेंज करून अपडेट या बटनावर क्लिक करतोय आणि जे माहिती आहे ते व्यवस्थित भरलेलंच आहे, त्याच्यामुळे मग आता काही प्रॉब्लेम नाही आहे. अपडेट या बटनावर क्लिक करतो आणि पुढं परत त्या कर्मचारी यांना मी सर्च करतो तर आणि व्हेरीफाय आधार फ्रॉम UIDAI तर क्लिक केल्याबरोबर परत रेड कलरचा मेसेज देत आहे मला, प्लीज क्लिक आफ्टर 1 मिनिट म्हणते, मला थांबायला सांगत आहे. बरं, ओके, काही हरकत नाही आहे, कारण की आता सर्व्हरचं काही विषय असू शकते किंवा काही साईटचा किंवा त्यांचा तो पोर्टलचाच काही सेक्युरिटी इश्यू असेल. तर आता त्यांनी आपल्याला 1 मिनिटानंतर म्हटलं आहे, तोपर्यंत आपण नाही का आपल्या शाळेतील जे कर्मचारी ज्यांची बदली झालेलं आहे त्यांना लेफ्ट कसं करायचं याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर आता मी लेफ्ट केलेला आहे, लेफ्ट या बटनावर क्लिक केला आहे आणि अशा डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. आता डॅशबोर्ड ओपन झाल्याबरोबर आपल्याला इथं सिलेक्ट रिजन, ड्रॉपबॉक्स ॲक्टिव्ह आणि इथं मी केलं आहे शिफ्टेड टू अनदर स्कूल आणि इथं मी रिमार्कमध्ये लिहितो ट्रान्सफर्ड अनदर स्कूल किंवा शिफ्टेड टू अनदर स्कूल, जे काही आहे ते आपण रिमार्कमध्ये लिहून टाकायचं. आणि ज्या दिवशी आपण आपल्या कर्मचारीला इथून रिलीव्ह केलेला आहे तो दिनांक इथे मेन्शन करायचा आपल्याला. आता आमच्या कर्मचारीचा जो दिनांक होता तो दिनांक इथं मी मेन्शन केलेला आहे आणि डेट वगैरे व्यवस्थित हे केल्यानंतर लेफ्ट स्कूल या बटनावर क्लिक करायचं आपल्याला. क्लिक केल्याबरोबर अशा प्रकारचा मेसेज येईल. कंटिन्यू या बटनावर, कन्फर्म या बटनावर क्लिक करायचा आणि परत आपण इथून इम्पोर्ट करू शकता. आपले जर का दुसऱ्या शाळेमध्ये आपले शिक्षक असतील तर इथून आपण इम्पोर्ट या बटनावर क्लिक करायचा आणि त्यांचा जो आधार कार्ड आहे तो आधार कार्ड क्रमांक इथं टाकायचा आहे आणि आधार कार्डमध्ये मेन्शन जो डेट ऑफ बर्थ आहे तो डेट ऑफ बर्थ इथे आपल्याला टाकायचा आहे. आधार कार्ड आणि डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाकल्यानंतर सर्च या बटनावर क्लिक करायचं आपल्याला. सर्च या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपल्याला त्या शिक्षकांचा जो ID आहे तो ID आपल्याला इथे नॅशनल कोड जो आहे तो नॅशनल कोड आपल्याला इथे भेटणार आहे. नॅशनल कोड कसं मिळवायचं याबद्दलची माहिती बस अगदी थोड्याच वेळात मी दाखवतो. सर्वात पहिले आपण नाही का ज्या teacher ला आपण इथे एंट्री करून त्यांचं व्यवस्थित सर्व माहिती भरल्यानंतर आपला जो teacher आहे त्याचा आपण आधार हे व्हॅलिड झालं नव्हतं. आता इथे आपण आधार व्हॅलिड करण्यासाठी आलो. आपल्याला त्यांनी सांगितलं आहे की बा एका एका मिनिटानंतर पुन्हा व्हॅलिड करण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणून आपण थोड्या वेळानंतर परत आलो. इथे बघा, इथे सर्व लाईव्ह दाखवत आहे तुम्हाला. इथं मी व्हॅलिड या बटनावर क्लिक केल्याबरोबर हे पहा, व्हेरीफाय फ्रॉम UIDAI असं झालेलं आहे. आता इथं वरती परत मी क्लिक केला पण ते असं दाखवत आहे रेड रेड कलरमध्ये, कारण की ते परत जसं मी मागे प्रोसेस केला होता सेम तसं प्रोसेस आपल्याला इथे करावं लागणार आहे, जेणेकरून ते जो रेड रेड दाखवत आहे ते पण व्हेरीफाय होऊन जाणार आहे. काही ना काही एक तर नाव चुकलेलं असेल किंवा डेट ऑफ बर्थ चुकलेलं असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल तर ते प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होऊ शकते. असा काही खूप मोठा प्रॉब्लेम नाही आहे. आधार कार्ड आपण घ्यायचा, आधार कार्डमध्ये जसं दिलेलं आहे त्या पद्धतीचा आपण इथे माहिती फिलअप करायचा आणि व्हेरीफाय करून घ्यायचं. आता आपण पाहणार आहोत का नॅशनल कोड कसं मिळवायचा. सर्वात पहिले आता इथं इम्पोर्ट स्टॉपवर मी क्लिक करतो आणि या डॅशबोर्डवर आलो. आता इथे आल्याबरोबर आपल्याला गेट नॅशनल कोड या बटनावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याबरोबर आपल्याला सर्वात पहिले आधार कार्ड विचारणार आहे. तर आपल्याजवळ जो आधार कार्ड आहे, ज्या कर्मचारीला आपण जिथं सर्च करणार आहोत त्या कर्मचारीचा आधार कार्ड इथे आपल्याला टाकायचा आहे. सर्वात पहिले तर ते आधार कार्ड आपल्याजवळ असणे महत्त्वाचं आहे. त्यांचा झेरॉक्स वगैरे किंवा फोटो मागून घ्यायचा आहे आपल्या कर्मचाऱ्यांकडून आणि तो आधार कार्ड इथे क्रमांक व्यवस्थित टाकायचा आहे. आधार कार्डमधील जो क्रमांक आहे तो व्यवस्थित टाकल्यानंतर खाली आपल्याला डेट ऑफ बर्थ विचारलेला आहे. मग आधार कार्डमध्ये जो डेट ऑफ बर्थ आहे तो डेट ऑफ बर्थ इथं आपल्याला टाकून घेणं आहे. आता व्यवस्थित सर्व डिटेल्स इथं फिलअप केल्यानंतर आपल्याला समोर सर्च हा बटन दिसत आहे. सर्च हा जो रेड कलरचा जो टॅब दिसत आहे त्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि क्लिक केल्याबरोबर आपल्याला जो आपला teacher चा जो नॅशनल कोड आहे तो नॅशनल कोड आपल्याला इथे भेटून जाणार आहे. आता हा जो आधार कार्ड मी टाकला आहे तो डेट वगैरे डेट इथे चुकलं आहे, मिसमॅच दाखवत आहे. तर मी आता दुसरा असं ओके, मी आता दुसरा जो आधार कार्ड किंवा अपडेट वगैरे केला असेल त्यांच्याकडून दुसरा आधार कार्ड मागून घेतो. आता मी हे प्रयत्न केलेला आहे इथे, पण हे सक्सेस काही झालेलं नाही आहे. म्हणून आता मी दुसरा आधार कार्ड त्यांच्याकडून घेतला आहे जो त्यांनी अपडेट केलेला आहे. आता मी इथे क्रॉस करतो आणि पुन्हा गेट नॅशनल कोड या बटनावर क्लिक करतो आणि जो मी दुसरा मागितला आहे त्यांच्याकडून, बहुतेक त्यांनी अपडेट केला असेल किंवा काही डेट ऑफ बर्थ वगैरे अपडेट झालेला असेल त्यांचा, तर तो नवीन जे अपडेट झालेला आधार कार्ड आहे तो आधार कार्ड मी त्यांच्याकडून घेतला आहे. आणि आधार कार्ड जो आहे त्याच्यामध्ये जो क्रमांक दिलेला आहे तो आधार कार्ड क्रमांक इथं मी मेन्शन करतो, तो टाकत आहे. आता आधार कार्ड क्रमांक इथं टाकल्यानंतर सेम प्रोसेस करायचा आपल्याला. त्याच्यामध्ये जो डेट ऑफ बर्थ आहे दिलेला आहे तो डेट ऑफ बर्थ व्यवस्थित पाहून घेणं आहे आणि डेट ऑफ बर्थ व्यवस्थित पाहून इथं फिलअप करायचं आहे. आता मी डेट ऑफ बर्थ एकदम व्यवस्थित पाहत आहे, कारण का प्रॉब्लेम आला, अडचण निर्माण झाली होती, म्हणून आता मी व्यवस्थित पाहत आहे आणि व्यवस्थित जे त्यांचा आधारमध्ये दिलेला आहे तो डेट ऑफ बर्थ इथं मी मेन्शन करत आहे आणि सर्च या बटनावर क्लिक करतो. जसं सर्च या बटनावर क्लिक केलं आहे तसंच आपल्यासमोर नॅशनल कोड दिसत आहे. आता ह्या नॅशनल कोड असं ब्ल्यू कलरमध्ये आपल्याला दिसत आहे, तो आपण इथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर परत हे क्रॉस करायचा आणि क्रॉस केल्यानंतर इथं नॅशनल कोड दिसत आहे, तो इथं पूर्ण फिलअप करून घ्यायचा आणि डेट ऑफ बर्थ जो आहे तो डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि इथं नॅशनल कोड व्यवस्थित फिलअप केल्यानंतर डेट ऑफ बर्थ जो आहे तो व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्याला गो या बटनावर क्लिक करायचं आहे आणि गो या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपल्याला नॅशनल कोड हा भेटून जाणार आहे किंवा त्यांचा संपूर्ण डिटेल आपल्याला भेटणार आहे. आता इथे काहीतरी प्रॉब्लेम आला आहे म्हणून आता आपण डबल पुन्हा स्टार्ट करत आहे. आधार नंबर इथे टाकलेला आहे आणि डेट ऑफ बर्थ परत इथे मी सिलेक्ट करत आहे. आता डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्याला सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला आपला जो नॅशनल कोड आहे आपल्या teacher चा तो नॅशनल कोड इथं शो होणार आहे. हे बघा, आपल्याला आपल्या teacher चं इथं खाली ब्ल्यू कलरमध्ये नॅशनल कोड असं शो होत आहे. तर हा कोड इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा कुठेतरी लिहून ठेवा, एक तर कंट्रोल C करा PCमध्ये बसले असेल तर, आणि मोबाईलमध्ये करत असाल तर असं प्रेस करून ठेवा, असं कॉपी हा बटन दिसणारच आहे आपल्याला. आता कॉपी केल्याबरोबर आपल्याला वरती क्रॉसमध्ये जायचं आहे, क्रॉस करायचा आणि इथं पेस्ट करून टाकायचं आहे, म्हणजे कंट्रोल V आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. डेट ऑफ बर्थ टाकून क्लिक केल्याबरोबर आपल्याला आपला teacher जो आहे तो इथं आता इथं दाखवत आहे, "This teacher is active in another school", म्हणजे दुसऱ्या शाळेत आहे. मग त्या शाळेवाल्यांना आपण कॉल करायचा की बा या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकून द्या आणि ड्रॉपबॉक्समध्ये टाकल्याबरोबर आपल्याला इकडून इम्पोर्ट करता येईल. आणि अशा प्रकारे आपला जो teacher module आहे तो teacher module.